हो, मी Sonali, the Sonali lifestyle चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत करते. आणि जे कोणी फर्स्ट टाईम या ब्लॉगवर आले असेल, या व्हिडिओ बघत असेल, तर त्यांनी लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा. सो आजचा ब्लॉग खरंच विशेष आहे, विशेष करून महिलांसाठी, कारण की सगळ्या एकाच गोष्टीची जास्त क्रेज असते, ती म्हणजे साडी. आणि ह्याच साड्या बघण्यासाठी मी मागच्या सॅटर्डे संडेला गेले. आता खूप सारे होलसेल दुकान आहे पुण्यामध्ये, जिथूनच आउटसोर्सिंग केली जाते, जिथंच बाकीच्या तालुक्याचे लोक येतात, जिल्ह्याचे लोक येतात, जिथून होलसेलनी घेतला जातो. सो मला इथले सगळे शॉप माहिती आहे. आता मी स्वतःच पुण्याला मागच्या खूप वर्षापासून राहते. सो मला पुष्पांजलीला मी पहिले गेले. मला तिथल्या खूप साऱ्या सिल्क स्पेशालिस्ट आहे तिथे. सो सिल्क स्पेशल तिथे साड्या, खूप साड्या भेटतात. सिल्क झरी, सिल्क नोरी, सिल्क अर्धेली, अशा खूप साऱ्या डिझायनर साड्या भेटतात. सो मी तिथे बघितला, पण नंतर विचार असा केला की आपल्याकडे एवढे सारे पाहुणे येणार आणि त्यांना सिल्कमधल्या साड्या देणं मला काय पडलं नाही. सो तिथून मी निघाल्यानंतर मी पुण्याचं वन ऑफ the famous असं आहे शगुन चौक, तिथे एक शॉप आहे. त्या शॉपमध्ये गेल्यानंतर खूप साऱ्या पैठणी होत्या. सो त्या पैठणीचे प्रकार तर मला माहीतच होते की अर्धेलू, काडीवरम, खाडीची, नऊवारी, पेठारी आणि दुसरी म्हणजे आपल्या पेशवाई, असे खूप सारे प्रकार आहे. ते वन बाय वन मी आता जसे बघितलं तुम्हाला सांगेलच मी. सो तिथं मला ॲक्च्युली माझ्या मनात जी हवी होती ती साडी मला तिथं भेटली. आम्हाला खूप सारे कलेक्शन होते. सर मी कोणत्या कोणत्या साड्या बघितल्या, कशा कशा बघितल्या, कुठे कुठे बघितल्या आणि कशा स्वस्त आहे की नाही, हा सगळं आजच्या ब्लॉगमध्ये आहे. तर चला माझ्यासोबत आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आणि कोणीही लाईक, कमेंट, शेअर नसेल केलं तर पटापट पहिले ते करा आणि सबस्क्राईब करा. चला माझ्यासोबत आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. खरंच माझ्या मुलांची बाललीला म्हणजे जगात माझ्यासाठी वन ऑफ the best बाललीला आहे. रविवारचा दिवस होता आणि यांचीही काही वेगळीच चालू होती मस्ती. दी, मी तुझे फोटो काढतो आणि तू मला पोज दे. आणि या छोट्याशा CD आम्ही फोनवरून खाली पॅन्ट नाही घातलेली, पण आम्हाला फोटो काढायचे. माझी मुलं म्हणजे माझ्यासाठी खरंच पूर्ण विश्वच आहे. त्यांची बाललीला मी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये कॅप्चर करत आहे, जेणेकरून ते मोठे होतील ना, त्यांच्यासाठी या मेमरी खरंच खूप सुंदर राहतील. तर निघायचं होतं आम्हाला पिंपरीला, म्हणून सकाळची सगळी कामे आवरली, नाश्ता केला, मुलांना नाश्ताही खाऊ घेतला, प्रेस होत्या काही करायच्या त्याही केल्या. आणि नेहमीप्रमाणे मी मुलांसाठी स्पेशल बॅग भरत होते, तर आज घेतली हँगिंग बॅगमध्ये मी सगळ्या गोष्टी, कारण की आज जायचं होतं आम्हाला टू व्हीलरवर. उन्हाळा होता आणि जास्तही नाही की सकाळी आम्ही 8:30 8च्या दरम्यानच निघालो, म्हणून कॅब आम्ही घेतल्या. कारण की टू व्हीलरवर यासाठी, कारण की ज्या ठिकाणी आम्ही जाणार होतो तो होता शगुन चौक. आणि शगुन चौकामध्ये सगळ्यात मोठी असते ही बघा, अक्षरशः 2-2 1-1 किलोमीटरपर्यंत असती 10पासूनच ट्राफिक जाम. म्हणून टू व्हीलर आम्ही प्रिफेअर केली, कारण की आम्हाला जाण्यापेक्षा निघण्याला डबल वेळ लागणार होता. आता हे तुम्ही ट्राफिक बघता, ही सकाळी 9ची ट्राफिक. असा आहे पुण्याचा भरगच्च असा ट्राफिकची एक वेगळी स्टोरी.
आमचा आवडता मस्त तुकाराम ब्रिज, तिथून आम्ही निघालो, कारण की हा ब्रिज मागे मी बोलले मुंबईच्या सीलिंकपेक्षा काही कमी नाही आहे आम्हाला. मला इथून जाताना खरंच स्वतः एक मस्तपैकी काजल असल्यासारखं फील होतं, कारण की तिचे खूप सारे मूवीमध्ये सॉन्ग या अशा ब्रिजवरूनच आहे. पार्ट ऑफ the joke. आता आम्हाला जायचंच होतं म्हणून आम्ही हेही डिस्कस करत होतो की आपल्याला नेमके कोणत्या शॉपला जायचं. सो मी त्यांना म्हटले, विलास यांना सांगितलं की आपल्याला सगळ्यात पहिले जायचं आहे पुष्पांजलीला. सो वाटेतच माझी एक नजर पडली तिथल्या पालेभाजीच्या ट्रकवर. खरंच ना, घरामध्ये व्याप कुणाचा किती असो, पण घरातल्या कारभारणीशिवाय घराला कोणीच काही करू शकत नाही. हा असतो कारभारणीचा दम. त्या ट्रकवर जे लिहिलं होतं ना की रॉयल कारभारणी, ते वेगळंच काही होतं. सो हे पुष्पांजलीला फायनली आम्ही पोचलो. ही पण आहे पिंपरी चिंचवडलाच. ह्याच अशा शॉपसारखे तिथले 6 शॉप आहे. 6 शॉप असे आहे की प्रत्येक गोष्टीला वेगवेगळे आहे. डिझायनर, प्रिंटेड, काठापदराची आणि ब्रायडल अशा वेगवेगळ्या त्यांनी मॉडिफाय करून ठेवलेल्या आहे. आता इथे साड्या तुम्हाला कोणकोणत्या होत्या ज्यासाठी मी इथे आले, तर इथे होतं Paithani silk sari, Kanjeevaram, Banarasi, Assami silk, Chanderi silk, Dharmavaram silk, organza silk, Bhagalpuri silk, Mahesuri silk, Patola silk, Pochampally, Sambalpuri, Maheshwari silk, Koyrakil silk, Kota silk, Baluchari silk, Bandhani silk, Uppada, Jamdani silk, Gadwal silk, Bomkai silk, Konrada silk, Kashmiri silk, अशा खूप साऱ्या सिल्कचे प्रकार इथे असतात, म्हणून मी इथे आले होते. सो बट मला जे पाहिजे होतं, खरंच मला जी पाहिजे होती साडी, ती मला इथे मनातून भरलीच नाही. खूप साऱ्या सिल्कचे प्रकार होते पण माझ्या मनातच नाही भरली. तरी आम्ही एक एक चाळत होतो, एक एक बघत होतो. सो एक घंटा जवळपास इथे गेला. एक घंट्यामध्ये आम्हाला खूप वेळ लागला. सो एक एक साड्यांचा आम्ही स्टॉक बघतच होतो. त्यांनी खूप साऱ्या सिल्क बघितल्या. त्यामध्ये मला बोमकाई ही सिल्क साडी आवडली आणि गडवाल पण आवडली. पण ह्या गडवालमध्ये त्यांनी टाईप होता तो दोनच टाईप होते, एक तर नेहमीप्रमाणे आणि जो रेग्युलर यूज करतात ते, आणि पोचमपल्ली पण होती, तीही सिल्कमध्ये प्रकार होती, पण मला मनामध्ये भरलीच नाही ती. सो म्हटलं चला आलोच आहे तर आपण आपल्याला जेवढ्या माहिती त्यातल्या बघून तरी जाऊ. तर तुम्हाला जर सिल्कमध्ये साड्या घ्यायच्या असेल तर मला तुम्ही कमेंटमध्ये खरंच मला सांगा, मी तुम्हाला सगळ्या सिल्कच्या टाईपचे वन बाय वन एक लिस्टच सांगेल. पण मोस्टली आजकाल गडवाल ही खूप चालते, पोचमपल्ली पण खूप चालते आणि त्यातमध्ये धर्मावरम आणि चंदेरी सिल्क. चंदेरी सिल्क तुम्हाला जर माहीत असेल तर ही नेहमी रेखा जी आहे आपली TV, आपली जी बॉलिवूड ॲक्टर, त्या नेहमी चंदेरी सिल्कच्या साड्या वापरतात. आणि धर्मावरम आणि कांजीवरम ह्याही त्यांच्या वन ऑफ the favourite आहे.
सो फायनली मी इथून सगळे बघितले, नेहमी डेली यूजच्याही साड्या बघितल्या, पण माझं काही मनच नाही भरलं तिथे. म्हणून म्हटलं चला आपण अशा साड्या आहेत त्या नॉर्मली बघूया. आणि हेही मध्ये मध्ये बघत होते की मलाही बघू दे, तू जे काय काय साड्या सांगत असती, तर त्यांनाही एक एक पॅटर्न सांगत होते. तर ह्या हे पॅटर्न असता म्हटलं हे फक्त सिल्कचेच पॅटर्न आहे, तेही खूप लिमिटेड आहे. अजून तो खूप सारे प्रकार आहे. तुम्ही जर म्हणशाल की 2 तास 3 तास लागेल, नाही, एका तासामध्ये खूप सारे नावं सांगून मोकळे होईल. पण कसं असतं, आपण कुठे शॉपिंगला गेलो ना, त्यांना नावं सांगितलं त्या सोयीस्कर आपल्याला जातं. सर उपाडा ही एक राजस्थानी सिल्क साडी आहे जी खरंच खूप छान असते. आणि बांधणीच्या सिल्क तर माहितीच आहे, मारवाडी लोकं वापरतात. बलचुरीमध्ये असे छोटेसे स्मॉल स्मॉल डॉट असतात, बट सिल्कमध्ये इतकी सुंदर असते ना. एक सिल्क इटालियन म्हणून पण आहे की ज्याचे माझ्याकडे 2-3 प्रकार पडलेले आहेत. सो अशा खूप साऱ्या साड्या आम्ही बघितल्या, पण खरंच मनातच नाही भरलं माझ्या, कारण की मला हे गेस्टला द्यायचं होतं आणि थातूर मातूर साडी घ्यायची आणि द्यायची असंही माझ्या मनामध्ये भरत नव्हतं. भले थोडेसे पैसे जास्त जाईल, पण द्यायची ही मनापासून द्यायची होती. सो असं आहे पुष्पांजलीचं. तो पुष्पांजलीचं शॉप खरंच खूप मोठं आहे. सो तिथून आम्ही निघालो आणि अशा ठिकाणी आम्ही पोहोचलो की जिथे माझ्या फायनली साडी सिलेक्ट, जिथे मला माझ्या पाहुण्यांना द्यायची साडी होती ती फायनली मला आवडली. जवळपास 2.5 तास मी तिथं फक्त साडी शोधण्यासाठीच घातला. आम्हाला वेळ तर लागणार होता. आता हे मला नेहमी बोलत असते, तुम्ही नेहमी ऐकलं असेल वन मॅन आर्मी, पण हे मला बोलतं वन वुमन आर्मी आहे तू. आता हे का म्हणता हे त्यांनाच माहिती, त्याच्यामुळे मी त्या गोष्टीवर जास्त लक्ष नाही दिलं. सो फायनली तिथे पोहोचले आणि तिथे मी काढल्या पैठणीमध्ये काही साड्या. आता तुम्हाला मी सांगते, पैठणीमध्ये पण खूप सारे प्रकार असतात. प्रकार अशी असते, मीराची पैठणी, तोता मैना तुम्ही बघितली असेल, ती तोता मैना पैठणी तीही तिथे होती. कमळ किंवा पद्मावती पैठणी तीही होती. गंधर्वाची पैठणी तीही तिथे होती. चंद्रकोर, रघु, शिराळ, कालीचंद्रम अशा सगळ्या होत्या. आता हा जो पॅटर्न तुम्ही बघताय ना, हे गंधर्वमधून होत्या. आणि मला जी भेटली होती इंद्रा सिल्क आणि पैठणी, असं दोन कॉम्बिनेशन मला हवं होतं. आता सिल्क आणि पैठणीचं कॉम्बिनेशन म्हटल्यानंतर कोणती साडी, तर त्याच साडीचं नाव आहे Enrich look Paithani, enrich look काठापदर पैठणी. तर ह्या ज्या साड्या तुम्ही पाहताय ह्या साध्या शिफॉनमधल्या साड्या होत्या, पण शेवटी त्यांनी काढल्या इनरिच लुक सिल्कमधल्या ह्या पैठणी. सो ह्या पैठणीच शेवटी मला मी त्यांना सांगितलं आणि हा स्टॉक त्यांनी काढला. तर हा आहे तसा महागडाच आहे, पण मी होलसेल दुकानामध्येच मेन गेले म्हणून ह्या साड्याही तुम्हाला चांगल्या प्रकारे भेटतील. तुम्ही त्यांच्याशी बोला, सगळ्या गोष्टी सांगा, तुम्हाला कितीपर्यंत घ्यायच्या त्याही घ्या. कुणाचं लग्न बस्ता असेल काय असेल तर तुम्हाला खरंच चांगल्यामध्ये भेटेल. त्यानंतर काही निवडक साड्या होत्या त्या मला पेशवाईमध्ये पण काढायच्या होत्या, पेशवाई पैठणी. तर त्यामध्ये मला कलर कॉम्बिनेशनचंच चालू होतं की कोणती घ्यावं म्हणून. सो त्यामधून फायनली माझे 2 ते 3 कलर मी फिक्स केले आणि त्याच कलरच्या मी काही सिमिलर कलरच्याच खूप साऱ्या पेशवाईही घेतल्या.
याही तुम्हाला सगळ्या चांगल्याही रिजनेबल प्राईजमध्ये, भले तिथली बघताय तुम्ही 1,500, 2,000, पण तुम्ही जर जेव्हा त्यांच्याशी कॅल्क्युलेशन बसशाल, तुम्हाला चांगल्या प्राईजमध्ये भेटेल. आत्ताच मी काही बोलले की कमळ, कमळा, पद्मावती, मोराची पैठणी किंवा तोता मैना पैठणी, ह्या ज्या तुम्ही बघता ह्या त्यातल्याच होत्या आणि मोस्टली होत्या इनरिच सिल्क काठापदर साडी.
कितने जितने क्या क्या नाम बताओगे?
सो बघा, यांनी खूप सारे प्रकार सांगितले.
डोला सिल्क वर्क की साड़ी, प्रिंटेड, काटपदर, फिर प्रिंटेड. और ये देखो, ये अभी कॉपर डिजाइन में चल रहा है अभी सब नया साड़ी. बहुत क्वांटिटी, अपना होलसेल दुकान है, अपन बहुत शॉपिंग अच्छा है अपना, क्वालिटी वगैरह मस्त निकलता है.
अभी ये जो मुझे पैटर्न दिया, ये कौन सा था?
ये है मैडम रिच फील साड़ी है, काटपदर की साड़ी.
रिच फील काटपदर.
हाँ, अभी नया निकला है copper design.
Copper design.
Copper design एक नंबर.
और ये कहाँ आता है ये शॉप?
ये है पिंपरी का शगुन चौक.
शगुन चौक. और शॉप का नाम क्या है?
घनश्याम. घनश्याम होलसेल दुकान है.
घनश्याम होलसेल.
सो आम्ही ज्या सिलेक्ट केल्या, जो एनरिच सिल्क काटापदर ह्या सिलेक्ट केल्या होत्या. सो हे शॉप दिसायला छोटं स्टार्टिंगला वाटतं, पण 4 मजली हे शॉप आहे. सगळ्या प्रकारचं भेटतं, बस्ता, ब्रायडल सगळंच भेटलं. सो माझं ब्लॉगिंग बघता बघता तिथले जे ओनर होते ते म्हणे माझंही काढ, मीही माझी मार्केटिंग करतो आणि काय काय आहे मी सगळं सांगतो म्हणे, तू माझा व्हिडिओ काढ. सो त्यांची जी एक्साइटमेंट पाहून खरंच माझाही कॅमेरा त्यांच्याकडे स्क्रोल झाला आणि बघा ते काय म्हणतात.
पिंपरी में है, शॉप का नाम है घनश्याम टेक्सटाइल्स, शगुन चौक. ये 55 साल पुरानी दुकान है. हमारे पास आपको बढ़िया सी कलेक्शन साड़ीज में, वेडिंग में, मान पान के लिए सब साड़ियाँ अवेलेबल है.
क्या रेंज से क्या रेंज तक?
फ्रॉम 100 रुपीज़ टू 5000 रुपीज़ तक.
5000. शादी का, वास्तु शांति सब सब मिलता है.
सब सब टाइप की साड़ियाँ आपको मिलेगी. आपके घर में कोई भी फंक्शन रहे, सब प्रकार की साड़ीज अवेलेबल है और वो भी क्वांटिटी के अंदर.
हाँ, और ऑनलाइन भी मिलती है, ऑफलाइन ही?
नहीं, ऑनलाइन नहीं करते मैम, ऑफलाइन ही करते हैं.
ऑफलाइन ही है. अच्छा.
यहाँ ही इतनी भीड़ रहती है तो यहाँ ही नहीं दे पाते हैं, इसके लिए.
सो 55 वर्षाची जुनी दुकान, विचार करा 55 वर्ष दुकान म्हणजे किती वर्ष झाले असेल. तर मी अशा होलसेलच्या दुकानामध्ये येते, कारण की मला ही शगुनमधला हा one of the Ghanshyam textile मला माहीत होतं आणि खूपशा साड्या मी जेव्हाही पुण्यावरून नेते ह्या शगुन चौकातूनच नेते. सो तुम्हाला एक कुणी पुण्यात असेल किंवा पुण्याच्या बाहेरून जरी तुम्ही आलात आणि तुम्हाला साड्याही घ्यायच्या असेल तर शगुन चौकात जा. तिथं गेल्यावर तुम्हाला भरपूर भरपूर ऑप्शन अवेलेबल आहे भरपूर प्रमाणात, पण तिथल्या घनश्याम टेक्स्टाईलला नक्कीच जा. सो ह्यातल्या ह्या काही पेशवाई होत्या ज्या मी घेतल्या. तर ह्या पेशवाई जवळपास 1,500पासून होत्या, 1,400पासून, पण योग्य त्या डिस्काउंटवर आम्हाला चांगल्या प्रकारे भेटल्या, तुम्हालाही भेटतील.
कलर कॉम्बिनेशनही होते तिथे, त्याही आम्ही घेतल्या. निवडकच घ्यायच्या होत्या म्हणून आम्हाला जास्त काही त्रास झाला नाही. बट मला सगळ्या पहिल्याच माझ्या गोष्टी काही सेट असतात, ज्या मला माहिती मला इथे हे जायचं आणि ह्या गोष्टी घ्यायच्या आणि माझे गोल सेट असल्यामुळे मला जास्त त्रास होत नाही की चूज करायला. आणि घरामध्ये मी लहान होती, त्यामुळे खूप साऱ्या लग्नामध्ये आणि आमच्या घरामध्ये मीच जास्त साड्या घेतल्या, त्यामुळे मला अशा गोष्टींमध्ये तर मी पहिलीच पटायते की मला साड्यांचे प्रकार माहिती आहे, कुठे कसल्या प्रकारे माहिती होतं. सो त्याच्यामुळे तिथे जाऊन एकदम कलेक्शन काढायला मला जास्त वेळ लागला नाही. पण तरीही वेळ लागतोच, खूप साऱ्यांचा स्टॉक घ्यायचा होता. त्यानंतर मला यांच्यासाठी धोती घ्यायची होती, बट मला हवी तशी मनाप्रमाणे भेटली नाही. दुसरं मेन कारण म्हणजे यांची हाईट. आता हायटेड माणूस असल्यावर त्यांना जरा हायटेडच लागणार होती, म्हणून ते मी शेवटी कॅन्सल केलं. सो शेवटी मी सगळ्या गोष्टींचा माझा फायनल केल्या आणि ह्या सगळ्या साड्या आम्ही इथं बुक केल्या. अजूनही भरपूर साड्या होत्या ज्या ते वरून आणतच होते. काउंट केलं, बिलिंग केली आणि फायनली निघायची वेळ झाली. सो तरीही तुम्ही कुणीही असेल ज्याला लग्न बसता किंवा इतर कोणतेही मंगल कार्यालय असेल तर तुम्ही या पिंपरीच्या घनश्याम टेक्स्टाईलला नक्कीच व्हिजिट करा. अक्षरशः 55 वर्ष जुनी दुकान आहे. 100 रुपयापासून ते 5000पर्यंत साड्या आहे. 3 ते 4 फ्लोअरचा ही दुकान आहे आणि प्रत्येक सूतमध्ये अवेलेबल आहे. पण तुम्ही तत्पूर्वी कोणत्याही शॉपला व्हिजिट देसाल तर स्वतः थोडी R&D राहू द्या, कारण की तिथे गेल्यावर खरंच ज्यांना माहीत नसतं साड्यांचे प्रकार त्यांना कन्फ्युजन होतेच. त्याच्यामुळे थोडे साड्याचे प्रकार ॲनालिसिस म्हणजे सर्च करून जात जा, जेणेकरून किंवा घरात असेल तर त्याच्यापैकी आपल्याला कोणती वेगळी घ्यायची ह्याही, म्हणजे जेणेकरून तिथे घ्यायला गोंधळ नको कोणत्या गोष्टीचा. तर ह्या अशा प्रकारे माझी साड्याची शॉपिंग फायनल झाली. सो निघायची ही वेळ झाली.
कुणालाही 50-100चा स्टॉक हवा असेल तर ह्या शॉपला नक्की येऊन व्हिजिट करा. आम्ही आत्ताच 50 साड्या इथून बुक केल्या आहे आणि अजूनही आम्हाला खूप स्टॉक बुक करायचा आहे आणि होलसेल दरामध्ये इथं फक्त घनश्याम होलसेल इथल्या शॉपला व्हिजिट द्या.
घनश्याम टेक्सटाइल्स.
घनश्याम टेक्सटाईल शगुन चौकमध्ये आहे पुण्यामध्ये आणि खाली फुल ॲड्रेस आहे डिस्क्रिप्शनमध्ये, नक्कीच तो बघा.
सो आमची तर साड्यांची खरेदी सगळी झाली आहे. कसा ब्लॉग वाटला आणि काही माहिती हवी असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भेटू परत नवीन ब्लॉगसहित, नवीन वेळेवर आणि नवीन अपडेटसहित. तोपर्यंत सबस्क्राईब नक्की करा. बाय.